कैलास पर्वताच्या शांत, पवित्र कड्यावर एक वेगळाच गडगडाट ऐकू येत होता. रुद्राक्षांची माळ गळ्यात, हातात त्रिशूल घेऊन ध्यानात मग्न असलेल्या भगवान शंकरांनी आपले डोळे उघडले. समोर राक्षसी देहधारी रावण शिवस्तुती करत आपल्या रौद्र शक्तीने पर्वत हलविण्याचा प्रयत्न करत होता. भगवंत, तुम्ही माझे आराध्य आहात. मी तुमचा महान भक्त आहे. कृपा करून माझ्या तपस्येला उत्तर द्या, रावणाने जोरात गर्जना केली. रावण फक्त राक्षस नव्हता, तो ब्रह्मदेवाचा नातू आणि ऋषी विश्रवाचा पुत्र होता. परंतु त्याचा आत्मा वासनांनी, लोभाने आणि शक्तीची आसक्तीने व्यापलेला होता. त्याचे शरीर जरी बलाढ्य होते, तरी मनात नित्य असंतोष होता. त्याला अमर व्हायचं होतं. त्याच्या शक्तीने संपूर्ण सृष्टी त्याच्या अधीन असावी, असे त्याला वाटायचे. यासाठी त्याने तपस्वी जीवनाचा मार्ग धरला. एके दिवशी त्याने ठरवलं की आता मी साक्षात महादेवांना प्रसन्न करीन. त्याने हिमालयाच्या उंच शिखरांवर जाऊन भगवान शंकराची तपस्या सुरू केली. दिवस जात होते, पण महादेव त्याला दर्शन देत नव्हते. रावणाच्या मनात आता खखदू लागलं. जर शिव मला प्रतिसाद देत नसतील तर मी त्यांनाच हलवून दाखवतो. तो पर्वत हलवू लागला. हे पाहून शिवजींनी आपल्या अंगठ्याने पर्वत दाबला आणि रावण त्याखाली अडकला. दुखापासून विव्हळत असतानाही रावणाने थांबायचं ठरवलं नाही. तो शिवस्तुतीत मग्न झाला. त्याने स्वतःच्या शरीरातील एक एक डोकं कापून शिवाला अर्पण करायला सुरुवात केली. पहिलं डोकं कापलं, दुसरं डोकं कापलं, असे एकूण 10 डोकी त्याने कापली. रक्ताच्या धारेने भूमी लाल झाली, पण रावणाची तपश्चर्या खंडित झाली नाही. शिव रावणाच्या या कठोर तपश्चर्येमुळे प्रसन्न झाले. त्यांच्या डोळ्यात कौतुक होतं, पण मनात एक प्रश्नही होता, हा राक्षस का इतका वेडा झाला आहे शक्तीसाठी? शिव म्हणाले, रावण, तुझ्या तपस्येने मी प्रसन्न झालो आहे. तुझे 10 डोकी आता कायमची होतील. प्रत्येक डोकं तुझ्या ज्ञान, बुद्धिमत्ता, वासना आणि शक्तींचं प्रतीक असेल. कोणत्याही युगात तुला तुझे डोकी कापून कोणीही मारू शकणार नाही. परंतु लक्षात ठेव, ही शक्ती तुला आशीर्वाद आहे, अभिशाप बनू नये. रावणाची 10 डोकी आता केवळ शरीराचा भाग नव्हती, ती त्याच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंना प्रतिबिंबित करत होती.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, भीती आणि अहंकार ही 10 डोकी त्याचं अस्तित्व बनली होती. पण या 10 डोक्यांमुळे रावणाचा अभिमान वाढला. त्याला वाटलं, मी अमर आहे. आता माझ्याशी कोणीच तुलना करू शकत नाही. त्याच्या अंतर्मनातील या वासनांनीच त्याला नाशाकडे नेलं. रावणाला आणखी शक्ती हवी होती. त्याने ब्रह्मदेवाची तपस्या केली. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ब्रह्मदेव प्रकट झाले. रावणाने त्यांच्याकडून अमरत्व मागितले. परंतु ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व शक्य नाही. पण मी तुला 10 डोकी आणि 20 भुजा देतो, ज्यामुळे तुझ्या विद्या आणि शक्तीचा विस्तार होईल. रावणाला वाटलं, आता मला कोण पराभूत करू शकेल? 10 डोकी, 20 हात आणि अमृता समान शक्ती. मीच सृष्टीचा राजा आहे. शिवाचा आशीर्वाद आणि ब्रह्मदेवाचा वर यामुळे रावण अतिशय बलाढ्य झाला. पण हीच शक्ती त्याच्या पतनाचं कारण ठरली. त्याचा गर्व इतका वाढला की त्याने स्त्रियांवर अत्याचार केले, देवांशी युद्ध केले आणि शेवटी भगवान रामाशी शत्रुत्व केलं. रामाने युद्धात त्याचं प्रत्येक डोकं कापलं, परंतु ते परत उगवत राहिलं. शेवटी रामाने त्याच्या नाभीतील अमृतकुंड नष्ट करून त्याचा पराभव केला. रावणाची कथा आपल्याला शिकवते की ज्ञान, शक्ती आणि वासनांवर संयम नसेल तर तीच आपल्याला विनाशाकडे नेते. रावण महान होता, पण त्याचा गर्व, लोभ आणि वासनांच्या अधीन राहिल्यामुळे तो नष्ट झाला. शेवटी शक्ती आणि विद्या यांचा वापर सद्गुणांसाठी झाला पाहिजे, नाहीतर तीच शक्ती आपल्याला नाशाच्या मार्गावर नेते.